ऐकायचं आहे. माझे सर्व इकडचे बांधव जे आहेत, सर्व कार्यकर्ते, सर्वांना त्यांच्यापाशी मला इथून अंधारात आमचे भंतेजी सुद्धा बसले आहे, त्यांना सुद्धा नतमस्तक होऊन विनंती करते की भंतेजी तुम्ही माझ्या कार्यक्रमाला उपस्थित झाले, माझं भाग्य आहे की काच बौद्ध धम्माची धरणे होय, वेळ प्रसंगी सत्यासाठी मरणे होय.
मरणे होय.
काच बौद्ध धम्माची धरणे होय, वेळ प्रसंगी सत्यासाठी मरणे होय. या कार्यक्रमाचा उद्देश दादासाहेब सारा भारत बौद्धमय करणे होय, सारा भारत बौद्धमय.
सारा भारत बौद्धमय करणे होय.
दादासाहेब शेळके म्हणतात की आज खऱ्या खोट्यावरही अभिप्राय नाही, आज खऱ्या खोट्यावरही अभिप्राय नाही, संविधानात मनुस्मृती सारखा अध्याय नाही, संविधानात मनुस्मृती सारखा अध्याय नाही. या जगात सुख शांती नांदायची असेल दादासाहेब तर तथागत गौतम बुद्धाशिवाय पर्याय नाही, तथागत गौतम बुद्धाशिवाय पर्याय नाही. मला माहित आहे बऱ्याच ठिकाणी सर्व म्हणतात संविधानामध्ये कुठेही ह्या देशाचं नाव हिंदुस्थान लिहिलेलं नाही, कारण संविधानामध्ये या देशाचं नाव आहे भारत is the India. जेव्हा क्रिकेटचे सामने होतात तेव्हा क्रिकेटचे सामने राहतात तेव्हा म्हणतात की भारत विरुद्ध पाकिस्तान, इंडिया विरुद्ध ऑस्ट्रेलिया, हिंदुस्थान विरुद्ध पाकिस्तान मी असं कुठंच ऐकले नाही. कारण संविधानामध्ये फक्त भारत आणि इंडिया नाव आहे. जर संविधानाच्या विरोधात मग कोणी जरी म्हणत असेल की हिंदुस्थान की आवाम, मग ते मंत्री असो, मुख्यमंत्री असो, पीएम असो की सीएम असो, त्याच्यावरही देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे जर संविधानाच्या विरोधात बोलत असेल तर. म्हणून म्हणायचं आहे की तुम्ही या देशाचा उल्लेख हिंदुस्थान म्हणून जर करत असाल, ताणणाऱ्यांनो अधिक तुटेपर्यंत ताणू नये, ताणणाऱ्यांनो अधिक तुटेपर्यंत ताणू नये. राष्ट्राच्या आड कधी जात धर्म आणू नये, राष्ट्राच्या आड कधी जात धर्म आणू नये. तुम्ही भारताला हिंदुस्थान म्हणत असाल दादासाहेब, तर आम्ही या भारताला बुद्धस्थान का म्हणू नये?
आम्ही या भारताला बुद्धस्थान का म्हणू नये.
म्हणून मला फरमाईश आली म्हणून ते गीत तुमच्या समोर सादर करत आहे, मी लक्ष देऊन ऐका की 24 ऑक्टोबर 2018 मराठवाड्यातील कंधार जिल्हा नांदेड येथील शेतकरी कामगार पक्षाचे माजी खासदार, माजी आमदार, जे आता सध्या हयात नाही, एक वर्ष झाले त्यांचं निधन झालं, पण ते जेव्हा जिवंत होते ते एका मातंग मेळाव्यामध्ये म्हणत होते की बाबासाहेबांना घटना लिहिली नाही, आम्ही बाबासाहेबांना घटनेचे निर्माते म्हणतो, हा आमच्या मनाचा मोठेपणा आहे. बघा आता एक पाय कबरमध्ये होता, एक पाय बाहेर होता, तरी सुद्धा ही एवढी खुजली का असं बोलल्याशिवाय काही ते मातीत गेले नाही.
नाही.
म्हणून म्हणायचं आहे सर्व म्हणतात की बाबासाहेबांनी घटना लिहिली नाही. 11 डिसेंबर 1946 ला संविधान सभेची निवड झाली. त्याचे अध्यक्ष होते राजेंद्र प्रसाद आणि त्यांनीच मसुदा समितीची निवड केली 26 ऑगस्ट 1947 ला, ज्याचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 7 लोकांची समिती होती. पहिले सदस्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दुसरे सदस्य अल्लादी कृष्णस्वामी अय्यर, तिसरे BL Mittal, चौथे DP Khaitan, पाचवे KM Munshi, सहावे N Gopalaswami Ayyangar Syed आणि सातवे सय्यद अहमद सदुल्ला. दोन राजकारणापासून एवढे दूर होते की त्यांनी मसुदा समितीला कधी वेळ दिला नाही आणि दोघांनी राजीनामा दिला, एक मरण पावला. सर्व घटना लिहिण्याची जबाबदारी आली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरावर आणि हे हरामखोर म्हणतात की बाबासाहेबांनी घटना लिहिली नाही. म्हणून मला त्यांच्यासाठी काय म्हणायचं आहे, लक्ष देऊ नका. पूर्ण महाराष्ट्रात नाही, सगळीकडे माझं हे गाणं फार फेमस झालेलं आहे. या गाण्यावर जास्त आगाऊ म्हणजे काही आपलेही लोक काय माय असं बोलत असते का बाईच्या जातीनं. अरे तुमच्यासारखे मर्द बाईच्या शेवाळ लपलेले आहे म्हणून माझ्यासारखे वाघिणीला समोर यावं लागते ना, बरोबर की नाही? मर्दासारखे मर्द असून बायाच्या शेवाळ लपतात तर मग माझ्यासारखे वाघिणीला समोर यावं लागेल की नाही? म्हणून म्हणायचं घटना लिहिली ना भीमान, घटना लिहिली ना भीमान, आरोप केला या गधड्यानं. हो, घटना लिहिली ना भीमान, घटना लिहिली ना भीमान, आरोप केला या गधड्यानं. हो, मग घटना लिहिली का रे भडव्या? मला त्यांना म्हणायचं आहे जे जे म्हणतात की बाबासाहेबांना घटना लिहिली नाही, मग घटना लिहिली का रे भडव्या, घटना लिहिली का रे भडव्या, आणि तुझ्या मायच्या त्या घगड्या. घटना लिहिली ना भीमान, माजी जिल्हा परिषद सदस्य दिनेश बनसोड यांच्याकडून मला 2000 रुपयाची सप्रेम भेट आलेली आहे. याच्या अगोदर सुद्धा पार त्यांनी मला पैसे दिलेले आहे, त्याच्या अगोदर सुद्धा त्यांच्या मनापासून ओ my डुगू डुगू. मग घटना लिहिली का रे भडव्या, घटना लिहिली का रे भडव्या, तुझ्या मायच्या त्या घगड्या.
ना झाला अजूनही बाद, ना झाला अजूनही बाद, तुझ्या मधला जातीवाद. कारण चेतावणी देऊ नका आम्हा बौद्ध जनाला, चेतावणी देऊ नका आम्हा बौद्ध जनाला, हक्क विसरता का आमचे विचार करा म्हणाला. चेतावणी देऊ नका आम्हा बौद्ध जनाला, हक्क विसरता का आमचे विचार करा म्हणाला. त्यावेळेस लागले तुम्हाला घोडे,
बाबा.
त्यावेळेस लागले तुम्हाला घोडे बसायला, तेव्हा तर लय गोड वाटत होतं हसायला.
हा.
आता आम्ही लागलो खुर्चीवर बसायला, आता आम्ही लागलो खुर्चीवर बसायला, मग तुम्ही का लागले रुसायला? आता आम्ही हसणार, कधी लढू शकणार नाही. आणि बाबासाहेबांनी लिहिलेली घटना कोणी वैसा लाल खोडू शकणार नाही. ना झाला अजूनही बाद, ना झाला अजूनही बाद, तुझ्या मतला जाती. कारण कोणी म्हणते आरक्षण रद्द करा, कोणी म्हणते यांचं संविधान बदला, कोणी म्हणते याचं आरक्षण रद्द करा, कोणी म्हणते याची अट्रॉसिटी रद्द करा.
हो.
यांना काय आरक्षण म्हणजे का पिक्चरची हिरोईन वाटलं की काय वाटलं मला समजत नाही.
काय माहित?
हा, ते 21 वर्षाचा हार्दिक पटेल पिल्लू, 21 वर्षाचा, 22 वर्षाचा, 23 वर्षाचं म्हणते आरक्षण हमें नहीं तो हम किसी और को भी नहीं लेने देंगे.
पिल्लू.
आरक्षण का पिक्चरची हिरोईन आहे का? आम्ही पिक्चरात ऐकतो विलन म्हणते तू मेरी नहीं तो किसी और की भी नहीं होने दूंगा.
ए,
आरक्षण काय याने पिक्चरची हिरोईन वाटलं का? तिकडे तो पेपर लोकमत संपादक, लोकमतचा पेपरचा संपादक बोलला की आरक्षण फक्त 10 वर्ष. तिकडे अण्णा हजारे बोलले की आरक्षणानं देशाचे तुकडे होतील. 70 वर्ष आरक्षणाला झाले, कुठे देशाचे तुकडे झाले?
कोणच घे.
म्हणून म्हणायचं आहे आरक्षण रद्द करायचं, आरक्षण रद्द करायचं, तुम्ही आरक्षण रद्द करा. आणि तुम्हाला आरक्षण भेटू नये हे आमचा विरोध नाही. आम्हाला वाटते तुम्हाला आरक्षण भेटलं पाहिजे. कारण बाबासाहेब जेव्हा संविधान लिहित होते, बाबासाहेब संविधान लिहिताना पंजाबराव देशमुख बाबासाहेबाकडे आले. बाबासाहेब बोलले, पंजाबराव बसून बसून माझे पाय दुखत आहे, मी जरा फेरफटका मारून येतो, तुम्ही जरा संविधानावर नजर टाका. पंजाबराव देशमुखांनी संविधान वाचलं, खरंच पंजाबराव देशमुखांच्या डोळ्यात पाणी आलं. बोलले, बाबासाहेब मी ज्यासाठी तुमच्या जवळ आलो होतो की मराठा लोकांसाठी संविधानामध्ये काहीतरी तरतूद करा, तुम्ही माझ्यापेक्षाही जास्त या संविधानामध्ये तरतूद मराठा लोकांसाठी केली. खरंच बाबासाहेब तुम्ही महान आहात. आमच्या बाबांना जातीपात केला नाही, आम्ही कशाला जातपात करू? आम्हाला वाटतं की तुम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. बाबासाहेब जेव्हा जिवंत होते तेव्हा बाबासाहेब बोलले की तुम्हाला आरक्षणाची गरज तेव्हा मी जिवंत नसेल, आज मी जिवंत आहो, आरक्षण घ्या. तेव्हा तुमचे पूर्वज बोलत होते की आम्ही का भिकारी आहो का, आम्हाला आरक्षण पाहिजे.
हो,
मग आता काय आपली ऐशी तैशी करायला आरक्षण मागतं?
ते बाबा
पण आम्ही तुमच्या विरोधात नाही, आम्हाला वाटतं की तुम्हाला आरक्षण भेटलं पाहिजे, म्हणून सगळे म्हणतात की आरक्षण, पण उगीच आमचे बोट घालून मोठं करू नका. म्हणून म्हणायचं आहे की दादासाहेब शेळकेच्या चार लाईनी आठवल्या मला की घे बाराच्या घे आरक्षण घे,
घे घे घे,
घे बाराच्या घे आरक्षण घे. कारण तुम्हाला आरक्षण रद्द करायचं असेल तर या देशातलं सोनं नाणं प्राप्ती जमीन सगळं एक करा आणि भागीला लोकसंख्या करा आणि करा मग आरक्षण रद्द.
हो
म्हणून दादासाहेब शेळके म्हणतात की घे बाराच्या घे आरक्षण घे, तुझी प्रॉपर्टी आम्हाला दे, आमची प्रॉपर्टी तू घे मग घे,
घे मग घे, कुठे घे, कवाई घे, बस स्टँडवर घे, रेल्वे स्टेशनवर घे, टाकीज मध्ये घे, इथं असं तर इथे घे, दीदीला विचारून घे, पण घे
घे बाराच्या घे आरक्षण घे. धर्म आणि संस्कृतीच्या नावाखाली वापरल्या गेल्या आमच्या माय बहिणी. कालचा जमाना असा होता, आमच्या बहिणीचं लग्न झालं तर पहिल्या रात्री आमची बहीण यांच्या घरी नेऊन द्यावं लागेल. सुनीचं लग्न झालं पोराचं तर पहिली सून यांच्या घरी सुहागरात व्हायची, नंतर आमच्या पोराजवळ यायची. धर्म आणि संस्कृतीच्या नावाखाली वापरल्या गेल्या आमच्या माय बहिणी. अण्णा दर्डा हार्दिक, आता तुझी माय बहीण आम्हाला दे, मग घे,
घे मग घे, कुठे घे, अंधारात घे, उजेडात घे, कुठे घे, तुझ्या मनानं घे, जेवढं पाहिजे तेवढं घे, पण घे.
घे बाराचे आरक्षण घे. खात होतो मेलेल्या गाई आणि बैलाचं मांस करण्या भुकेवर मात.
भात
खात होतो मेलेल्या गाई आणि बैलाचं मांस करण्या भुकेवर मात. अण्णा दरडा हार्दिक, एक तरी वेळा खाऊन बघ इस्लामी हॉटेलचा भात, मग तुझं खाणं आम्हाला दे.
दे
राजेश सूर्यवंशी यांच्याकडून 500 रुपयाची भेट आली. मग तुझं खाणं आम्हाला दे, मग घे.
मग घे, कुठे घे?
आमची युवा पिढी आता मटण खात नाही, बरोबर की नाही?
हा
खातात का?
नाही,
युवा पिढी मटण खात नाही. आणि याईनं आमचं मटण खाऊ खाऊ माग करून टाकलं.
आम्हाला पंचायत
आम्ही मटण सोडून दिले आणि हे निंबू पिडू पिडू निंबू पिडू पिडू निंबू पिडू पिडू धाब्यावर हाणतात.
निमो पिळू पिळू निमो पिळू पिळू
हो सरपंच भाई को मालूम आहे कसा लागतं, तू एक तर वेळा खाऊन बघ इस्लामी हॉटेलचा भात, मग तुझं खाणं आम्हाला दे, मग घे.
दे, मग घे, स्टेजवर घे, दीदीच्या समोर घे, पब्लिक मध्ये घे, कुठेही घे, तुझ्या मनानं घे, पण घे.
मी 12वीला कॉलेजला होती. मी जरा स्पष्टवादी गायिका, मी जे खरं आहे ते बोलल्याशिवाय नाही. विद्रोही गायिका मला असंच म्हणत नाही. मी 12वीला कॉलेजला होती. माझी एक मैत्रीण होती अलका जोशी.
हो,
8-8 दिवस गणित शाळेत काही येत नव्हती, कॉलेजला येत नव्हती.
असं.
माझ्यापासून नोट्स गणित सगळे उतरून घ्यायची. मी तिच्या घरी जायची, तिला सगळं लिहून द्यायची.
हो हो हो,
आता बाई मोठ्या घरची पोरगी नाही का, जोशीची पोरगी, तिच्या घरी जायची, तिचे गणित नोट्स सगळे तिला उतरून द्यायची. मग मी काय करायची, तिच्या घरी झाडून टाकायची, तिच्या घरचे भांडे घासायची.
असं. हो
आणि आता काम करू करू तहान विण लागली, पाणी प्यायला गेली.
हो
ओय बाई अंजली म्हणे आमच्या मटण हात नको लावू म्हणे.
बापा
म्हटलं काहू नका खूप तुम्ही का नाही म्हणे बाई हलकं मटण खाता म्हणे.
बापा हॅलो का
मी काही तेव्हा मटण खात नव्हती, आता खाल्ल्याशिवाय राहत नाही.
हा, हा.
पण
आता तीन टाइम पाहिजे, सकाळ, दुपार, संध्याकाळ, डेली.
जास्त होत का थोडस?
लिंबू टाकून आहे ना.
म्हणे बाई आमच्या मटण हात नको लावू. म्हटलं खाऊ नका काकू तुम्ही का नाही? म्हणे बाई हलकं मटण खाता म्हणे.
हो ना.
मी खरंच तेव्हा मटण खात नव्हती.
हा.
मी म्हटलं हलकं म्हणजे तुम्ही कोणचं खाता हो काकू? म्हटलं आम्ही का नाही म्हणे बाई लई महाग मटण खातो म्हणे. म्हटलं सांगा ना हो काकू, मी सांगा ना म्हटलं माझ्या बाबाले त्याचं मटण खायसाठी. आम्ही का नाही म्हणे बाई चिकन खातो म्हणे, चिकन. म्हटलं चिकन चिकन कितीचं आहे काकू? म्हटलं 500 रुपयाचा कोंबडा आहे ना बाई म्हणे. म्हटलं हो का, आधी कोणचं खाता काकू? म्हटलं आम्ही का नाही म्हणे बाई बकरा खातो ना म्हणे.
बकरा.
म्हटलं बकरा बकरा कितीचा आहे हो काकू? म्हटलं 5,000चा आहे म्हणे बकरा म्हणे.
बापा रे.
म्हटलं का हो काकू तुम्ही 500चं चिकन खाता, 5,000चा बकरा खाता, अहो माय बाप दादे म्हटलं 50,000चा बैल खातात, आम्ही माग खातो का तुम्ही माग खाता हो? म्हटलं बाई तुमची जात का नाही भरली तरेल आहे माय म्हणे, तुमच्या जाती संग बोलायला पुरत नाही म्हणे.
हो.
अहो माय म्हटलं बोलायला पुरत नाही तरी तुम्ही पोरगी घरी सरकी मारते हो म्हटलं माझ्या भावाला भेटासाठी
हो ना, धडी पाण्यात.
झरके मारते हो माय म्हटलं. अहो माय जय भीमाल्याच्या चड्ड्या जरी फाटल्या असल्या तरी तुमच्या पोरी बारीला एवढे आवडतात माय म्हटलं. एक वेळ चिपकले तर तुम्हाला 9 महिने लागते, 7 महिन्यातच काम दाखवतात म्हटलं, एवढे भारी बाई जय भीमाले म्हटलं. जय भीमाला तर नान करू नका म्हटलं माय, लय भारी आहात म्हटलं जय भीमाले, कारण अशी भिब्यासारखी आहात म्हटलं तुमच्या पोरी बारीला एक वेळा उभं तर ह ह ह ह ह. एवढं मोठं तुम्हाला का सांगताय? 1935 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबईला सॉरी मद्रासला अस्पृश्य निवारण परिषदेसाठी गेले. अस्पृश्य निवारण परिषदेत सर्व कार्यकर्त्यांनी माझा नीट विषय आहे का स्वाभिमान कशाला म्हणतात, आम्ही त्या स्वाभिमान बापाची अवलाद आहोत. बाबासाहेब अस्पृश्य निवारणसाठी मद्रासला गेले, ऑटोतून उतरले, ट्रेन मधून उतरले, ऑटोत बसले कार्यक्रमाच्या ठिकाणी जाण्यासाठी. सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की माझ्या शब्दावर लक्ष द्या. ट्रेन मधून उतरले, ऑटोत बसले, ऑटोतून उतरले कार्यक्रमात जाण्यासाठी. ते ऑटोवाल्या पोराला म्हटलं, बोले बेटा तेरा कितना किराया हो गया, किती भाडं झालं? तर तो पोरगा म्हणे सर माझं 50 पैसे भाडं झालं. बाबासाहेबांना कोटाच्या खिशात हात टाकला आणि 2 रुपयाची नोट काढली आणि त्या पोराच्या हाती दिली. तो पोरगा बोलला की साहेब सर मेरे पास चिल्लर नहीं है. तो बाबा साहेब बोले एक काम कर, अब मेरे को प्रोग्राम जाने के लिए टाइम हो रहा है, अगर तेरे पास चिल्लर नहीं तो मेरे तरफ से 2 रुपए तू रख ले. तो पोरगा बोला नहीं सर मुझे तुम्हारे 2 रुपए नहीं चाहिए, मुझे मेरे मेहनत के खाली मुझे 50 पैसे चाहिए. बाबा साहेब बोले अरे मेरे पास चिल्लर नहीं है, मैं मेरे तरफ से तुझे दे रहा हूं, तू रख ले. वो बोला नहीं सर आप अगर प्रोग्राम जाना चाहते हैं तो आप जा सकते हैं, लेकिन मुझे तुम्हारे 2 रुपए नहीं चाहिए, क्योंकि मैं मेरे मेहनत के खाली 50 पैसे लूंगा. तेव्हा बाबासाहेब बोलले त्याला की बेटा इतना बड़ा स्वाभिमान तुझे किसने सिखाया?
तेव्हा तो मुलगा बोलला, सर ये स्वाभिमान ना मुझे मेरे बाप ने सिखाया. तेव्हा बाबासाहेब बोलले त्यांना की बेटा, जिस बाप ने तुझे स्वाभिमान सिखाया, मैं उस बाप का नाम जानना चाहता हूँ. तेव्हा तो मुलगा बोलला की सर, मुझे जिस बाप ने ये स्वाभिमान सिखाया उस बाप का नाम है डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कारण त्यावेळेस ऑनलाईनचा जमाना नव्हता आणि त्यांना बाबासाहेबांना कधी बघितलेलं नसते, फक्त बाबासाहेबाला वाचलेलं असते. म्हणून त्याला माहित नसते की माझ्या समोर जी उभी आहे ते बाबासाहेब आहे. आणि तोच मुलगा जो बाबासाहेबापासून 2 रुपयाची नोट घेत नव्हता, तोच मुलगा आरपीआयचा पहिला राष्ट्रीय अध्यक्ष, ज्याचं नाव एन शिवराज. आम्हाला माहित असलं पाहिजे. आमचे कार्यकर्ते कार्यकर्ते काही काड्या करते साहेब, कार्यकर्ते कार्यकर्ते करून करून काड्या करते झाले. आमचे नेते नेते जे आलं ते नेते,
कुठेही नेते, जिथं वाटलं तिथं नेते,
जे
इथून खड्ड्यातही नेते.
जे आलं ते नेते, जे आलं ते नेते. पण झाला अजूनही वाद तुझ्या मधला जातीवाद, खऱ्याचं खोट करणे राबवितो समानुवाद. नाही एका बापाचा तू, नाही एका बापाचा तू, घे डीएनए करून. मग घटना लिहिली का रे भडव्या, घटना लिहिली का रे भडव्या, आणि तुझ्या मायच्या त्या धगड्या. एवढा मोठं तुम्हाला का सांगत आहो मी? कोणी म्हणते ना भाला ना भरची ना घाव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. आमच्या संरक्षणासाठी आम्हाला तलवार पाहिजे, भाला पाहिजे, चाकू पाहिजे. आणि घटना लिहिली का रे भडव्या आणि तुझ्या मायच्या त्या धगड्या. अरे आजकाल जो उठतो, अरे आजकाल जो उठतो आणि संविधानावर अरे अन्य मनुस्मृती, अरे अन्य मनुस्मृती नाही संविधान खूप. कारण ज्या पुस्तकाच्या पानापानावर आहे शूद्ररूपी विकृती, ब्राह्मणाच्या भल्यासाठी सांगितली त्यांनी कृती. जर मुतण्यालायक कोणता ग्रंथ असेल दादासाहेब, त्याचं नाव आहे मनुस्मृती, त्याचं नाव आहे मनुस्मृती. अरे आजकाल जो उठतो आणि संविधानावर भूकतो, अरे अन्य मनुस्मृती, अरे अन्य मनुस्मृती. उत्सव समिती कोषाध्यक्ष माननीय नाजूक लांडगे यांच्याकडून मला 500 रुपयाची भेट आली, खूप खूप धन्यवाद. अरे अन्य मनुस्मृती नाही संविधान खूप. कारण मनुचा मनु ग्रंथ हा विषमतेसाठी होता, भीमाचा प्रत्येक सत्याग्रह समतेसाठी होता. 14 तळ्याचा सत्याग्रह दादासाहेब पाणी पिण्यासाठी नव्हे तर बराबरीच्या हक्कासाठी होता, बराबरीच्या हक्कासाठी होता. अरे अन्य सुभाष गडपाट यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाची भेट आली. अरे अन्य मनुस्मृती नाही संविधान खूप. जिल्हा परिषद सदस्य दिनेश बनसोड यांच्याकडून 500 रुपयाची भेट आली, खूप खूप धन्यवाद. यांना गुलामी आणायची, यांना गुलामी आणायची, यांचा संपविण्या मान हो. घटना लिहिली का रे भडव्या, घटना लिहिली का रे भडव्या, आणि तुझ्या मायच्या त्या धगड्या. चिमणे किती सुंदर आहे माझी गोरी गोरी पान, माझी मुलगी लय छान, गोरी गोरी पान ही बावली लय छान, बाई तू लवकर पैसे आण, बाई तू लवकर पैसे आण, गोरी गोरी पान ही बावली लय छान. जय भीम, जय भीम. अरे बोलला कृष्णचारी, अरे बोलला कृष्णचारी, भीम घटनेचा आचारी. अरे संविधान लिहिताना, अरे संविधान लिहिताना नाही झाला तो लाचारी. या गीताचे कवी माननीय विद्रोही वक्ते दादासाहेब शेळके काय म्हणतात शेवटी, आता गाजता या जगात आता गाजतं या जगात, आता गाजतं या जगात दादा साहेबाचं गाणं हो. मग घटना लिहिली का रे भडव्या, घटना लिहिली का रे भडव्या आणि तुझ्या मायच्या त्या धगड्या. घटना लिहिली का रे भडव्या, तुझ्या मायच्या त्या धगड्या.